नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीच या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. तर बघा, जिल्हा परिषद अंतर्गत आपण ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदाकरता अर्ज केलेला असेल तर त्यासाठीच्या ज्या परीक्षा आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. तर बघा, त्यासंबंधीचं वेळापत्रक जे आहे इथं प्रसिद्ध झालेलं आहे. तर सविस्तर आपण पेपर कधी कधी होणार आहे, तर तुमचे हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकतात आणि नॉन पेसामध्ये जे जिल्हे आहेत तर त्यांचीच ही फक्त परीक्षा होत आहे. तर नॉन पेसामधील जिल्हे आपण पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या परीक्षेसाठी बघा लवकरच तुमचे हॉल तिकीट पण प्रसिद्ध होणार आहे. तर आपण या अगोदर परीक्षा दिलेल्या असतील तिथं आपण पाहिलेलं आहे की परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुमचे हॉल तिकीट जे आहे तुम्हाला उपलब्ध केले जात असतात. तर बघा, 7 दिवस अगोदर तुम्हाला हे हॉल तिकीट उपलब्ध होऊन जातील. तुमचं सेंटर कोणतं असणार आहे ते सर्व माहिती तुम्हाला तिथं मिळून जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नॉन पेसामध्ये कोणकोणते जिल्हे येत आहेत, फक्त या जिल्ह्यासाठी तुम्ही अर्ज केला असेल नॉन पेसासाठी तर तुम्ही या परीक्षा तुमची असणार आहे. तर बघा, इथं तुम्ही पाहू शकता सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचे जे परीक्षा होणार आहेत नॉन पेसा. आणि राहिलेले जे 13 जिल्हे आहेत त्यांच्या परीक्षा कधी होणार आहेत त्याबद्दल अपडेट नाही आहे, पण त्यांचे पण पेपर लवकरच होऊ शकतात. तर बघा, आता आपण जे हेल्थ वर्कर आहेत, कंत्राटी ग्रामसेवक जे आहेत, तर परीक्षा कशा डिक्लेअर झालेल्या आहेत, कोणकोणत्या तारखेला परीक्षा आहेत, शिफ्ट कशा प्रकारचे असणार आहे, तर ती माहिती पाहून घेऊया. तर बघा, इथं तुम्ही पाहू शकता हेल्थ वर्कर मेलसाठीचं बघा, इथं तुम्ही डेट पाहू शकता एक्झामची. तर 10, 11, 12 जून 2024 म्हणजे पुढील महिन्यातील 10 तारखेपासून हेल्थ वर्कर मेलसाठीचे जे पुरुष आहेत यांच्या परीक्षा सुरू होत आहेत 40%च्या. तर हेल्थ वर्कर मेल जे आपलं हंगामी फवारणीसाठीचे अर्ज तुम्ही केलेले असतील तर त्यांच्या परीक्षा 13, 14 आणि 15 या तारखेला 8 शिफ्टमध्ये असणार आहे आणि जे मेलचे आहेत त्यांचे 9 शिफ्टमध्ये असणार आहे. त्याचबरोबर ऑक्झिलरी नर्स जे आहेत यांचे पेपर 16 जून या तारखेला होणार आहेत. आरोग्य सेविका यांसाठीचे 16 जून 2024 2 शिफ्टमध्ये पेपर असणार आहे. त्याचबरोबर ग्रामसेवकचं पण 16, 18, 19 आणि 20 आणि 21 जून या तारखेला पेपर असणार आहेत. एकूण सर्वात जास्त शिफ्ट आहेत, 12 शिफ्टमध्ये ग्रामसेवकाचे पेपर जे आहेत ते होणार आहेत. तर तुमचा जिल्हा तुम्हाला तुमचं हॉल तिकीट आल्याच्यानंतर कळणार आहे, तुमचं सेंटर कोणतं आलेलं असणार आहे ते तुम्हाला हॉल तिकीटवरती माहिती कळणार आहे. पण या फिक्स तारखा आहेत, या तारखेला तुमचा कधीही पेपर असू शकतो. 16, 18, 19, 20 आणि 21 ग्रामसेवकच्या ह्या वेळापत्रकामध्ये तारीख दिलेल्या आहेत. तर बुवा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि यासंबंधीची पुढील माहिती आल्याच्यानंतर लगेचच तुम्हाला माहिती दिली जाईल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.